मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी येळेगाव येथील तरुण श्याम गणेश कपाटे यांनी आत्महत्या केली होती. भोकर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसचे इच्छुक उमेदवार इंजिनियर दामिनीताई दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने 51,000 रुपयाची आर्थिक मदत करून आत्महत्याग्रस्त कपाटे कुटुंबियाच्या घरी येऊन सांत्वन केले. यावेळी खासदार वसंतराव चव्हाण, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष BR Kadam, सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे, माजी सभापती पप्पू बेग, कार्याध्यक्ष पप्पू पाटील, काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते सुभाष लोणे, मध्यवर्ती बँकचे संचालक बाळासाहेब रावणगावकर, किसान सेलचे जिल्हाध्यक्ष माधवराव पवळे यांच्या उपस्थितीत कपाटे कुटुंबियांना आर्थिक मदत देण्यात आली. यावेळी शिवसेना तालुका प्रमुख संतोष कपाटे, माजी उपसभापती अशोक पाटील, माजी सभापती अशोक कपाटे, बाबूराव कपाटे, सदाशिव कपाटे, साईनाथ जाधव यांच्यासह गावकरी मंडळी उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज प्रतिनिधी सखाराम क्षीरसागर, nanded.
Shyam कपाटे यांनी काही अडचणीमुळं जीवनाला कंटाळून आत्महत्या केली. तर योग चांगला कार्यकर्ता, काही कारण असू शकतील त्याच्या मागे. आज गेल्यानंतर त्यांचं कुटुंब उघड्यावर पडलं. एक लहान मुलगा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी त्यांना आर्थिक मदत असावी या उद्देशानं या ठिकाणी आम्ही भेट दिलो. मी असेल, पप्पू पाटील कोंडेकर असतील, BR काका असतील, रावणगावकर साहेब असतील आणि इतर कार्यकर्ते सगळे मंडळी, आम्ही गावचे सरपंच आहेत, त्या ठिकाणी आलो, त्यांचं सांत्वन केलं. भविष्यामध्ये काहीतरी आर्थिक मदत मिळावी या दृष्टीने माननीय ढगे पाटील यांनी या ठिकाणी त्यांना 51,000 रुपयाची मदत दिली आणि आम्ही आश्वासन दिलं येणाऱ्या काळामध्ये काही सहकारी तत्वावर त्या ठिकाणी भरत्या होणार आहेत, बँक असेल, इतर ठिकाणी असेल, मी असेल, रावणगावकर साहेब असतील, पप्पू पाटील कोंडेकर असतील, की त्या मुलीला त्या ठिकाणी नोकरी देण्याच्या दृष्टीने आम्ही आश्वासन दिलं.